आज आपण अंगारकी चतुर्थी व्रतकथा जाणून घेणार आहोत. प्राचीन काळी अवंती या नगरीत अग्निहोत्री ऋषी भरद्वाज राहत होते. ते गणेशभक्त होते, तसेच वेदांचे जाणकारही होते. एकदा ते शिप्रा नदीवर स्नान करण्यासाठी गेले असता तिथे त्यांनी एका अप्सरेला जलक्रीडा करताना पाहिले. तिच्या सौंदर्यावर प्रभावित होऊन त्यांचे तेज द्रवीभूत झाले. पृथ्वीने ते तेज धारण केले आणि त्यातून एक पुत्र जन्माला आला. त्याचं नाव अंगारक ठेवण्यात आले. अंगारक हा पृथ्वीपुत्र म्हणूनही ओळखला गेला. त्याचा रंग अंगारकासारखा लाल होता. अंगारकनी लहान असतानापासून कठोर तपश्चर्या केली आणि श्री गणपतीला प्रसन्न केले. गणपतीने त्याच्यावर प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिलं व त्याला वर मागण्यासाठी सांगितलं. अंगारकाने विनंती केली की त्याचं नाव नेहमी लोकांच्या स्मरणात राहावं आणि त्याच्या नावाने ही चतुर्थी ओळखली जावी. गणपतीने त्याला वर दिला की ज्या चतुर्थीला तू मला प्रसन्न केले ती चतुर्थी अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी जे व्रत करतील त्यांची सर्व संकटे दूर होऊन त्यांची मनोकामना पूर्ण होईल. अंगारकाने गणपतीच्या कृपेने एक भव्य मंदिर बांधले आणि त्यात 10 हात असलेल्या मंगलमूर्तीची स्थापना केली. असं मानलं जातं की या रूपाच्या गणपतीची पूजा करणाऱ्यांची सर्व इच्छा पूर्ण होते. अंगारकानं स्वतः अंगारक चतुर्थीचे व्रत पाळलं आणि त्यामुळे त्याला स्वर्ग आणि शाश्वत आनंदाची प्राप्ती झाली असे सांगितले जाते. आपल्यालाही हे व्रत करायचं असेल तर व्रताच्या दिवशी सकाळपासूनच उपवास पाळला जातो. उपवासात फळ, दूध, पाणी किंवा फळांचा रस घेता येतो. गणपतीची स्थापना करून तुपाचा दिवा लावला जातो. श्री गणेश मूर्तीला पाण्यानं, पंचामृतानं व पुन्हा शुद्ध पाण्यानं स्नान घातलं जातं. गंध, जास्वंदाचं फूल, दुर्वा नैवेद्य अर्पण केला जातो. रात्री चंद्रोदयानंतर गणपतीची पूजा करून अंगारक चतुर्थीची कथा वाचली जाते किंवा ऐकली जाते आणि चंद्राला अर्घ्य देऊन उपास सोडला जातो. 21 मोदकांचा प्रसाद दाखवून त्यापैकी 5 ब्राह्मणांना, 5 चंद्राला आणि 5 स्वतःसाठी ठेवले जातात. अंगारक चतुर्थी वाचण्याचे किंवा ऐकण्याचे अनेक लाभ आणि चमत्कार सांगितले जातात. ते म्हणजे हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे संकट, अडचणी व अडथळे दूर होतात. गणपती हे विघ्नहर्ता असल्यानं या व्रतामुळे जीवनातील अडथळे नष्ट होतात. या व्रतामुळे भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. विशेषतः मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे यश, कीर्ती आणि पराक्रम प्राप्त होते. हे व्रत पाळणाऱ्यांना गणपतीची कृपा प्राप्त होऊन यश, कीर्ती प्राप्त होते, तसेच जीवनात यश प्राप्त होते. असे मानले जाते की एका अंगारकी चतुर्थीचे फळ 21 चतुर्थीच्या फळा इतके असते. शिवाय या व्रतामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात, भांडणे मिटतात आणि संतानप्राप्तीचे वरदान मिळते. एवढंच काय तर मंगळ ग्रहाची उग्रता कमी होऊन कुंडलीतून मंगळ दोषाचे प्रभाव कमी होते.
या व्रतामुळे मोक्ष प्राप्त होते. युधिष्ठिराने हे व्रत राज्यप्राप्तीसाठी केले होते असे पुराणात सांगितले गेले आहे. शिवाय अनेक भक्तांच्या अनुभवावरून असे सांगितले जाते की या व्रतामुळे त्यांच्या आयुष्यातील आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक संकटाचे निराकरण झाले. सवन म्हणजे अंगारकानं या व्रतामुळे गणपतीची कृपा मिळवली आणि स्वर्गात अमृत पिण्याचा अधिकार प्राप्त केला. म्हणून मंडळी, अंगारकी चतुर्थीचे व्रत करणं आणि कथा ऐकणं हे भक्तांसाठी अत्यंत पुण्यदायी आणि फलदायी मानले जाते. हे व्रत गणपतीची कृपा प्राप्त करण्याचे साधन आहे. भक्तांनी श्रद्धेने आणि विधिवत हे व्रत पाळावे आणि कथेचे पठण किंवा श्रवण करावे, जेणेकरून त्यांना सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल व जीवनात यश, सुख आणि शांती प्राप्त होण्यास नक्की मदत होईल.